दोन मर्सिडीजच्या जागी एक पक्षातलं पद अशा पद्धतीचं वक्तव्य नीलम गोऱ्हेंनी दिल्लीमध्ये केलं. आता वक्तव्य दिल्लीत केलं तरी त्याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात उमटणं अगदी स्वाभाविक होतं. आणि या सगळ्यावरून अखेर उद्धव ठाकरे तर स्वतः बोललेच, पण संजय राऊत म्हणाले की इतक्या जर मर्सिडीज असतील किंवा जर या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे समजा चार वेळा जर आतापर्यंत नीलम गोऱ्हेंना विधान परिषदेची आमदारकी मिळाली असेल तर मग साधारण आठ मर्सिडीजचा हिशोब त्यांनी मांडला, पावत्या पण मागितल्या. पण राऊतांच्या बोलण्यात एक नाव आलं, ते नाव आहे ashok harnawal यांचं. सोपी थेरी होती की गटनेत्यांना हिशोब विचारा नक्की काय झालंय काय नाही ते. आता neelam gorhe संपर्क प्रमुख होत्या, कायम पुण्यात राहिल्या होत्या आणि त्यांच्यासोबत एक व्यक्ती कायम दिसायची, नाव आहे परत ashok harnawal, सोबत आहेत माझ्या. नमस्कार, मुंबई तकमध्ये स्वागत तुमचं. नक्की घडतंय काय जरा सांगाल का? कारण काय म्हणजे दोन बाजू त्याला, एक म्हणजे तुम्ही सुद्धा गोऱ्हेंबरोबर बरेच वर्ष काम केलंय, आज त्या तिकडे जरी असल्या तरी त्या जेव्हा इकडे इकडच्या मर्सिडीजचे हिशोब सांगतात त्यावेळी त्या हिशोबाची बिलं किंवा त्याचे ठेवलेले दस्तावेज किंवा किंवा आणखी कोणते डॉक्युमेंट्स ह्या सगळ्याचे तुम्ही साक्षीदार ठरता की?
खरं पाहायला गेलं तर त्यांनी का बोलले, कसे बोलले मला माहिती नाही. कारण लोकप्रतिनिधी ते विधान परिषदेवर निवडून गेलेले आहेत आणि विधान परिषद हे उद्धव साहेबांनी त्यांना दिलेली आहे. विधान परिषद ही उद्धव साहेबांनी दिलेली आहे. ते लोकांमधनं निवडून नाही आलेले. लोकातनं निवडून येणं आणि विधान परिषद लोकातून आम्ही आता नगरसेवक निवडून गेलेले आहे. आणि जर त्यांनी दोन मर्सिडीज दिल्या जर असेल तर त्याचे पावत्या दाखवा, हिशोब दाखवा. आम्ही ज्या शिवसैनिक म्हणून मी बाळासाहेब ठाकरे आहे ती हयात असताना मी नगरसेवक झालेलो आहे. त्यानंतर दोन हजार बाराला मी पक्षनेता म्हणून झालेलो आहे, गटनेता म्हणून महानगरपालिकेचा. त्यावेळेला नीलमताई ह्या संपर्क नेत्या होत्या आमच्या पुणे महापालि पुणे पुणे जिल्ह्याच्या. त्यावेळेला मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. आणि त्यांनी असं तिकडं एक नाही, चारही बोटं त्यांच्याकडे आहेत. त्यांना मला आता आपल्या माध्यमातून सांगायचं की त्यांनी खरं कृपया आता कुठं ठीक आहे, पुढं जर बोलणार तर तुमची पूर्ण कुंडली माझ्याकडे आहे. ह्या मा पुणे मा पुणे महानगरपालिकेमध्ये पुणे महापालिकेच्या निवडणुका असो किंवा पुणे महानगरपालिकेचा कारभार असताना तुम्ही आमच्या कार्यपत्रिका पण बघत होता ना, तुम्ही कशाला लोकाला नावं ठेवता? आता तुमचं पोट भरलं म्हणून तुम्ही पक्षप्रवेश केले तिकडं.
तुम्ही तुम्ही आता म्हणताय की तुमच्याकडे कुंडली आहे सगळी, तर काय गोऱ्हेंचं राहू केतू काय सांगतो?
आता ते त्यांना माहिती आहे ना, त्यांना हे समजने वाले को इशारा काफी आहे. त्यांनी काय केलंय हे त्यांना माहिती आहे.
आणि तुम्ही जर तसं करणार असेल तर तुम्हाला माहिती आहे यामध्ये महानगरपालिकेचं काय काय कुठं कुठं काय काय गोष्टी असतात ते मी उघड करायला किती वेळ लागणार नाही. आणि जे संजय राऊत साहेब बोलल्यात ते अभ्यासपूर्वक आणि सत्य बोलत असतात आणि ते ज्यांनी माहिती घेऊन ते बोललेले आहेत, त्यामुळे त्यांच्या गोष्टीशी मी म्हणजे ते खरंच बोलले हे माहिती घेऊनच बोललेले आहे.
पण ते गटनेत्यांचा त्यांनी उल्लेख केला आणि मी एक कोट अनकोट कलेक्शन असा शब्द इथे वापरतो. ते काय गटनेत्यांकडून कलेक्शन म्हणजे नक्की काय कार्यक्रम आहे सगळा?
कसं असतं, महानगरपालिकेत छोट्या छोट्या गोष्टीमध्ये जर लक्ष घातलं तर त्यांचं काय काय आर्थिक काय असतात गोष्टी, मग त्यांनी काय केले असतील, पण आपण त्याच्यामध्ये आता त्यांना त्यांनी बोलायला हवा नाही. ज्या वेळेला त्यांनी जर आता आमच्या आमचं आदरणीय उद्धव साहेब ठाकरे कुटुंब आणि शिवसेना, मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. आमचं रक्ताचं नातं जरी नसेल तर रक्ताच्या नात्याच्या पलीकडलं नातं मातोश्रीशी आहे, ठाकरे कुटुंबाशी आहे आणि आमचं श्रद्धास्थान आहे ठाकरे कुटुंब. आणि आमच्या दैवतावर जर शिंतोडे, आम्ही पुण्यापुरतं मी बोलतो, जर त्यांनी जर उडवण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला त्यांची कुंडली बाहेर काढावं लागेल. आमच्याकडे काय, आम्ही काही घाबरत नाही, आमच्याकडे काही ईडी सीडी बीडी काही नाही. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील रिक्षाचालक, नगरसेवक झाला, पक्षनेता झाला, भरपूर काय.
नगर आपल्याकडे रिक्षाचालक मुख्यमंत्री झाल्याचं उदाहरण आहे की तुमच्यासोबत.
मग त्यांचं काय तर तो त्यांचं ते काय होतं, अपेक्षापेक्षा जास्त झालं ना त्यांच्याकडे, अपेक्षापेक्षा जास्त झालं. माणसाने पूर्वी एक असं असायचं, लोक तत्वाला आणि शब्दाला जागायची, आता जागत नाहीये. हे कलियुग आहे. भारतीय जनता पार्टीने एक राजकारणाला वेगळी कलाटणी दिलेली, त्यांनी विरोधकच ठेवायचा नाही असं धरलेलं आहे, त्यामुळे त्यांनी चाललंय त्यांचं. पण हे जास्त दिवसाचं नसतं, कायमस्वरूपी इंग्रजांनी इथं राज्य केलेलं नाहीये.
बरं ठीक आहे, आता ही थेरी तुम्ही म्हणताय, ठीक आहे, हरकत आहे, तुम्ही सांगताय तो विषय पण तितका महत्त्वाचा आहे. पण तुम्ही एकीकडे म्हणताय आम्ही काही घाबरत नाही, आमच्याकडे कुंडली आहे, सगळं आहे, सांगून टाका काय.
आता सांगायचं म्हटलं ना तर आपण एवढं मोठं नाहीये, पण वेळ आलं तर ते पण सांगायचं. आम्ही पुरावे, अहो पण पुरावे पण देणार ना.
अहो पण तुम्ही कडवे आणि कट्टर आहे की
त्यांनी जशा हवेत गोळ्या टाकल्या, आमची आमच्या साहेबांनी सांगितलं पुरावे द्या, त्यांनी द्यायला पाहिजे. आम्ही तुम्हाला पुरावे दे-, देणार ना. आता बोला ना तुम्ही, मी कुठल्या अधिकाऱ्याकडून काय केलं, कुणी काय केलं, अधिकाऱ्याला पण उभा करणार ना मी. आम्ही तसं नाही.
अधिकाऱ्याला पण उभं करणार तुम्ही.
अ, त्यांनी कोणाकडून काय केलंय, कुणाची लक्षवेधी मांडली, किती तारखेला मांडली, कशी माघार घेतली, सर्व काढणार. आम्ही काय कोणाला घाबरत नाही. फार फार आमच्यावर आणखीन एक केस होईल, काय फरक पडत नाही. आमच्यावर केसशिवाय काय करत नाही, आमच्याकडे काय पैसे बिशे काय नाही. हा, कुठल्या तर खोट्या केसमध्ये गुंततो ना, ह्याच्या पलीकडे काय होणार आहे?
पण ते आता ठाकरेंच्या पैशांमध्ये खरंच मर्सिडीज आहेत किती हो? तुम्ही जात असता मातोश्रीवर, माझ्या माहितीनुसार तीन आहेत.
आमच्याकडं उद्धव साहेबांनी मला कधीही, आम्ही मी पक्षनेता पाच वर्ष होतो, माझा संपर्क फार कमी वेळ झाला तरी मला साहेबांनी सांगितलं की तू नागरिकांसाठी काम कर. त्यांनी मला कधीही मागणी केली नाही. मी अगदी कुठेही उभा केलं. आता आम्हाला सुद्धा आहे ना, हे पहिली वेळ राजकारणात असं चाललं. पूर्वी राष्ट्रवादीची सत्ता होती, काँग्रेसची सत्ता होती, असं फोडाफोडीचं राजकारण कधी नव्हतं. आता हे येतो ते येतो, तू ह्याच्यात येतो का त्याच्यात येतो का, हे काय चाललंय राजकारण? असं विरोधक ठेवायचं का नाही तुम्हाला? ही अशी पद्धतच नव्हती. पण आता जर मला जर उद्धव साहेबांनी मला कित्येक वेळा माझ्याशी चर्चा केली, पण मला असलं कधी काय म्हटले नाही की तू हे का केलं ते का केलं, हे असलं काही नाही आहे. ह्यांना आता काय झालंय, ह्यांना कारणं पाहिजे. मी काय केलंय, मला काहीतरी कारण पाहिजे. अरे तुम्हाला आता आणखीन तुमचं पोट समाधानच होईना. तुमचं चार चार वेळा फुकट विधान परिषद दिल्यानंतर तुमचं समाधान होईना अजून.
फुकट म्हणजे
फुकट म्हणजे विधान परिषदावर ते काय लोकात ना आलेत का निवडून? कष्ट करावं लागतात. लाट्या काट्या आम्ही खाल्ल्यात, पेढे तुम्ही खाता सत्तेचे. कानात सांगून कानात सांगून बसून जवळ बसून तुम्ही पदं घेतलेली आहेत. आम्ही रस्त्यावर आहे शिवसैनिक, रस्त्यावर आंदोलन केले ते, रस्त्यावर हात फुटलेले आहेत, केसेस आहेत त्यांच्याकडे आहेत,
गोरे, बरोबर, तुम्ही मला हे मान्यच आहे की तुम्ही अगदी बऱ्याच वर्षात रस्त्यावर काम करताय पुण्यात.
त्यांच्याकडे दोन केसेस आहेत, त्यांनी त्यांच्यावर दोन केसेस असतात, आमच्यावर दहा दहा पंधरा पंधरा पक्षासाठी केसेस आहेत, जेलमध्ये जाऊन आलेलो आहे.
हां, पण पण सगळं मान्य आहे बघा, पण माझं असं म्हणणं, तुम्ही म्हणता कानात सांगायचे, कोणाला कानात सांगायचे की याच्यावर ते उद्धव ठाकरे ऐकायचे सगळं त्यांचं?
अहो ते पुढं मागं करून तिथं बसून ही केलेलं त्या त्यांनी पदं घेतलेली आहेत. विधान परिषद म्हणजे काय हे असं कानात सांगूनच हे झाले पुढं मागं करून. हां, रस्त्यावर उतरणारा शिवसैनिक आहे ना, रस्त्यावरच उतरत राहिलेला आहे आणि तो तसाच आहे, कडवट आहे अजून बी. ती निष्ठा त्यांची मातोश्रीवर आहे आणि आदरणीय ठाकरे कुटुंबावर आहे.
आता शेवटाकडे चाललो म्हणून विचारतो, इतके वर्ष तुम्ही पण होता नीलम गोऱ्हेंसोबत, ते इथे संपर्क प्रमुख होत्या, तुम्ही काम केलं सगळ्यांनी, कोणत्या गाड्या वापरायच्या होत्या? कोणत्या गाड्या वापरायच्या म्हणजे आउट ऑफ क्युरिओसिटी विचारतो मी.
नाही, त्यांच्या ते गाड्या वापरायच्या, त्यांना काय गाड्या भरपूर.
त्या त्यांच्या होत्या, दिलेल्या होत्या, जसं ते आरोप करतात तसं त्यांच्या बाबतीत काय आहे का? एक क्युरिओसिटी म्हणून विचारतो मी.
आता ते तुम्ही तुम्ही एक लक्षात घ्या, पुण्यातल्या बऱ्याचशा पत्रकारांना त्यांच्याविषयी माहिती आहे, कार्यकर्त्यांना माहिती आहे आणि इतर लोकांना माहिती आहे. त्यांनी कसं म्हणलं की माझ्या बाबतीत घडलं नाही पण मी ऐकू नाही, तसं तुम्ही बी काढला इथला कानोसा तर त्यांच्या बाबतीतली माहिती ही नव्वद टक्के काय असेल हे तुम्हालाही माहिती आहे.
असं म्हणायचं. बरं, शेवटचा प्रश्न तुम्हाला यासाठी की neelam gorhe तर आत्ता बोलले या सगळ्याबद्दल, एकनाथ शिंदे तर भाषणामध्ये म्हणाले होते की खोके मातोश्रीवर कसे पोहोचवत होते आणि कोण पोहोचवत होते, तर ते पक्षातलं इंटरनल डिलिंग जे काय असतं ते त्याला रंग आहे काहीतरी असं वाटतं म्हणजे या सगळ्यातून, जर बऱ्यापैकी नेते हे म्हणतात तर.
अहो एक लक्षात घ्या, नेते काय म्हणतात हो, त्यांचं पोट भरलंय हो नेत्यांचं. तुम्ही कधी कार्यकर्त्यांना बघितलो? हा, आम्ही दहा दहा वर्षी तर नगरसेवक म्हणून पक्षनेता, आम्हाला कधी त्यांनी साहेबांनी बोलवलंय बा उद्धव साहेबांनी, ए तुला आता पक्षनेता बनवलाय, तू काय हे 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 मधी होते ना, हे कारणीभूत आहे. साहेबांना काहीच माहिती नाही. साहेबांना आत्ता माहिती पडायला लागलं की हे काय आहेत, काळं काय, निळं काय आणि पांढरं काय, हे साहेबांना आत्ता माहिती.
ठीक आहे, चला धन्यवाद. ashok harnawal होते. इंटरेस्टिंग गोष्ट आहे फार, म्हणजे महाराष्ट्रात याच्या आधी अशा बऱ्याच खूप साऱ्या गोष्टींच्या चर्चा झालेल्या आहेत राजकारणात. आता नवीन मर्सिडीजचं प्रकरण आहे आणि महत्त्वाचं म्हणजे काय, हे सत्तेशी संबंधित नाही आहे बरं का, हे विरोधकांबद्दल म्हणजे उद्धव ठाकरे काय आता सत्तेचा भाग नाहीत की त्यांच्यावरती अशा पद्धतीचा आरोप होणं, पण पक्षांतर्गत हायरार्की आणि त्या हायरार्कीत असलेले डिलिंग्स किंवा त्यांचे वेगवेगळे डील्स कसे व्हायचे याच्यावर एक वक्तव्य येतं, त्या वक्तव्यावरून परत काउंटर अटॅक होतो आणि त्या संपूर्ण या सगळ्याचा एक परिपाक आता आपण बघतोय. Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार आस्तेट, पुण्यावरून.